जय भीम, जय मल्हार, जय भीम, जय अहिल्या, जय अण्णाभाऊ. आज वंचित बहुजन आघाडी बार्शी तालुक्याच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने आज या ठिकाणी बैठक घेण्यात आलेला आहे. या बैठकीमध्ये आगामी काळात होणारा विधानसभेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये एक महत्त्वपूर्ण अशी चर्चा या ठिकाणी झालेली आहे. या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडी आणि ओबीसीच्या इतर संघटना यांच्याबरोबर युती करून आम्ही या निवडणुकीला सामोरे जाणार आहोत आणि प्रचंड असं ताकदीनिशी आम्ही या ठिकाणी उमेदवार देणार आहोत. याबाबतचा आज निर्णय या ठिकाणी झालेला आहे. या आरक्षणवादीच्या सर्व सामान्य जनतेला माझं आव्हान आहे, जे ओबीसी आरक्षणवादी आहे, एस सी आरक्षणवादी आहे, एस टी आरक्षणवादी आहे, यांना माझं जाहीर आव्हान आहे की ओबीसीचा मत ओबीसीला, ओबीसीचा मत एस सी एस टीला आणि एस सी एस टीचा मत ओबीसीला असे मिळून एकमेकांना मदत करून आपण आपल्या हक्काचं आरक्षण वाचवण्यासाठी शंभर आमदार विधानसभेमध्ये पाठवायचं आहे. त्याच्याच अनुषंगाने आम्ही आज या ठिकाणी बैठक घेतलेला आहे. या बैठकीमध्ये येणाऱ्या विधानसभेमध्ये मोठ्या ताकदीनिशी आम्ही उमेदवार देणार आहोत याची आज एकमत झालेली आहे. आपल्या माध्यमातून मी तमाम बार्शीकरांना या ठिकाणी आवाहन करतो की कुठल्याही भूलथापाला न बळी पडता, आतापर्यंत जे पाठीमागं झालंय त्याला न बळी पडता, जे सुप्रीम कोर्ट एस सीच्या बांधवांनाही मी आवाहन करतो, जे सुप्रीम कोर्टाचा अन्यायकारक निर्णय आहे, जे क्रिमिनल आणि वर्गीकरणाचा जो निर्णय आहे, हा आरक्षण संपवण्याचा डाव आहे. जे वर्गीकरण मागतात त्यांनाही माझं आव्हान आहे, तुम्ही नीट बाळासाहेबांनी जो आव्हान केलेला केलेला होता त्यांच्या ट्विटद्वारे, त्यामध्ये त्यांनी स्पष्ट लिहिलेलं आहे की बाबांनो तुम्ही नीट त्या सुप्रीम कोर्टाचा निर्णय वाचा, वाचल्यानंतर तुम्हाला कळेल की येणाऱ्या दहा वर्षामध्ये आपलं आरक्षण संपेल. म्हणून त्याच्या ह्या लोकांचं षडयंत्र थोडं समजून घ्या. त्याच्यामुळे आपण सर्वांनी एकत्रित हा आरक्षण वाचवण्यासाठी एकमेकांना साथ देऊया आणि आपला हक्काचा आमदार जो आपला आवाज उठवेल हा विधानसभेमध्ये पाठवा पाठवूया. या आपल्या माध्यमातून एवढंच आव्हान या ठिकाणी करतो आणि थांबतो.
दोन.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.